आज सकाळी उठल्यावर मस्त छान असा पक्ष्यांचा किलबिलाट चालू होता. मस्त असं सु सुंदर असं वातावरण सकाळचं होतं. म्हटलं चला आता आपण आपल्या कामांना सुरुवात करूया, कारण की संसार म्हटलं की कामही तर आलेच. संसार म्हणजे केवळ एक घर नाही, तर ते एक प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणाने भरलेले नाते असते. ते आपल्याला व्यवस्थित जपावं लागतं. घर म्हणजे एक फक्त भिंत आणि छत नाही, तर ते प्रेम, आपुलकी आणि सुरक्षित भावना असते. छोटंसं का असेना घर, पण ते प्रेम खूप मोठं देतं. हे जीवनातलं खरं सुख आहे. संसार आणि घर दोन्ही एकमेकांसाठी बनलेले आहेत. तुमचा संसार नेहमी आनंदी आणि प्रेमळ असतो आणि तेच तुमचं घर नेहमी उबदार आणि सुरक्षित असतं. ह्याच घरात काम करताना आपल्याला खूप छान वाटतं, खूप मजा येते आणि खूप सुख मिळतं. अशा प्रकारे मी सकाळी आज उठली आणि माझ्या कामांना सुरुवात केली, कारण रोजच्याप्रमाणे मी आज पाच साडेपाचला उठलेली होती. म्हणजे एक सव्वा पाच साडेपाचला पकडा मी उठते दररोज. आज पण मी त्याच टायमाला उठलेली होती आणि आपल्या कामांना सुरुवात केली. कारण सकाळी उठलं की टिफिन असतो, मुलांचा नाश्ता असतो, आपला टिफिन अस म्हणजे माझा टिफिन असतो, मिस्टरांचा टिफिन असतो, त्यांचा नाश्ता असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. मग त्या मला पटापट कशा आवरता येईल ह्याच्याकडे माझं पहिलं लक्ष लागलेलं असतं. सगळ्यात पदी अगोदर मी श्रीचा डबा रेडी करते, कारण सगळ्यात पहिला तो घरातून बाहेर निघतो, कारण त्याची बस सकाळी साडेसहाला येते, म्हणून मला त्याचा टिफिन अगोदर रेडी करायचा असतो. सो मी आज इथे त्याच्यासाठी वांग्याचे म्हणजे जे मोठं काळं वांगं असतं त्याचे मी काप बनवलेले होते. त्याची रेसिपी मी तुम्हाला लास्ट टाईम शेअर केलेली होती. आणि भाकरी केलेली होती, ज्वारीची भाकरी होती, कारण ज्वारीची भाकरी खायला खूप हलकी फुलकी असते, म्हणून मी त्याला टिफिनला किंवा तरी ज्वारीची भाकरी पण देते.
आणि त्यानंतर आज त्याला ज्या काकूंकडे ठेवणार होती मी, त्या काकू आज बाहेर जाणार होत्या, त्यांच्या डॉक्टरची अपॉइंटमेंट होती, त्यामुळे आज समीर घरी राहिलेला होता. तर त्यासाठी मला आज दोघांचं पूर्ण जेवण करून ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे माझी घाई तर अजून वाढली. हे असा असतो संसार आपला. या संसारात आपण कितीही काम केलं, कितीही राबलो ना, तरी आपल्याला कधीच कंटाळा येत नाही आणि आपल्याला खूप छान वाटतं. अशा प्रकारे हा आपला संसार चालू असतो. तर मी येथे आज मस्तपैकी भाकरी केली गरमागरम छान अशा आणि वांग्याचे काप केले. तर त्याला अगोदर डब्बा रेडी केला त्याचा, त्याला स्कूलला पाठवलं. समीर त्याला सोडायला खाली गेलेला. तर म्हटलं चला आता दुपारी जेवणाचं काय करायचं या लोकांना, कारण मला सगळं बनवून जायचं होतं. दोन दिवस झाले बाहेर ना खातोय मागून, म्हटलं चल आज नको, कारण दोन दिवस माझी पण खूप धावपळ होती, तर मला पण जेवण करायला मिळत नव्हतं. म्हणून म्हटलं ठीक आहे चला, केव्हा तरी असं बाहेरचं खाल्लं तर चालतं, कारण की रोज रोज पण आपल्याला घरातलं खाऊन कंटाळा येतोच ना. म्हणून म्हटलं केव्हा तरी बाहेरचं जेवण बनवूया.
चला आज घरचं चालतं.
आणि म्हणून मी दुपारच्या जेवणासाठी ह्या लोकांना आज पिठी आणि भात केला. कुळदाची पिठी केलेली आणि भात बनवलेलं होतं. तुम्हाला माहिती आहे का कुळदाची पिठी? तुम्ही जर कोकणी असाल ना तर तुम्हाला खूप जणांना माहिती असेल. कुळदाची पिठी खूप छान लागते आणि माझ्या श्रीला कुळदाची पिठी आणि राईस म्हणजे भात खूप आवडतं. आणि हे मालवणमध्ये म्हणजे कोकणामध्ये सिंधुदुर्ग, मालवण, देवगड ह्या साईडला पिठी आणि भात खूप म्हणजे खूप फेमस आहे. गावच्या ठिकाणी हे अन्न आणि म्हणजे पिठी आणि भात हे खूप उत्कृष्ट आणि पौष्टिक अन्न मानलं जातं. आणि म्हणजे कमी बजेटमध्ये, कमी पैशामध्ये आपल्याला पोटभर जेवण मिळतं. कारण कुळथाची पिठी तुम्ही जर एकदाच वाटून ठेवली, म्हणजे त्याला भाजून त्याची काय प्रोसेस असते ते करून, त्याचा तुम्हाला व्हिडिओ मी केव्हा तरी नक्की शेअर करेन. त्याचं पीठ बनवलं जातं आणि जेव्हा तुम्हाला ती बनवायची असते त्यावेळी ती फक्त दोन किंवा तीन स्पून घ्यायची, जसं तुम्हाला घरामध्ये किती माणसं आहेत त्याप्रमाणे ती घ्यायची असते आणि पाण्यामध्ये घोळून त्याला नंतर फोडणी द्यायची असते. ही रेसिपी तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तर मग ते आज मी दुपारच्या जेवणामध्ये ह्या लोकांना केले करणार आहे पिठी आणि भात. म्हटलं चला आधी आपली ही सगळी कामं आवरून घेऊया, कारण की संसार म्हटला की ही सगळी कामं आपल्या पुढ्यात वाढलेलीच असतात. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, संसार म्हणजे आपलं फक्त घर नाही, चार भिंती नाही आहेत. आणि म्हणजे सुखी संसार आपल्याला जर करायचा आहे, असं छान असं संसार करायचा आहे, तर आवश्यक ते म्हणजे प्रेम, समजूतदारपणा आणि एकमेकांची साथ देण्याची भावना. ह्याला म्हणतात संसार. हे आहे संसार. संसार एक मंदिर आहे जिथे कुटुंबातील सदस्य एकत्र येतात आणि आनंदी राहतात, आनंदी जीवन जगतात, एकत्रित जेवतात, उठतात, बसतात, सगळ्या गोष्टी, सगळे कार्यक्रम आपण एकत्र करतो. हे आहे घर. ह्याला घर म्हटलं जातं. संसार असाच आहे आणि घर दोन्ही एक घटक एकमेकांशी जोडलेले आहेत आणि ते आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे आहेत, खूप म्हणजे खूप जास्त महत्त्वाचे आहेत. म्हणून घर हे दोघांनी मिळून चालवायचं असतं, तरच तर आपल्या घराला किंवा आपल्या संसाराला अर्थ असतो. संसार हा शब्दाचा अर्थ केवळ घर नाही, तर त्यात राहणाऱ्या लोकांचे प्रेम, विश्वास, एकमेकांबद्दलची काळजी, जबाबदारी ह्या सगळ्या गोष्टीला संसार म्हटले जाते. आणि हा संसाराचा गाडा हा दोघांनी मिळून चालवायचा असतो. तो एकट्याने कधीच चालत नाही. त्याला एकाच्या एकाला दोघ दुसऱ्याची साथ ही हवीच असते. त्यामुळे संसाराचा गाडा हा दोघांशिवाय कधीच चालत नाही. ह्यालाच संसार मिळतो. चला असो, संसाराबद्दल आपण खूप काही बोललो. संसारामध्ये आपल्याला कामं पण खूप आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे पटापट वांगं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही माझी घाई बघत असाल, म्हणजे मी लिटरली एका गॅसवर भाकरी घालते, एका गॅसवरती मी पाणी तापत ठेवलेलं आहे, एका गॅसवरती मी वांग्याचे काप बनवते आहे. कारण जवळजवळ आठवडा झाला कंटिन्यू पाऊस पडतो, त्यामुळे वातावरण एवढं गार झालेलं आहे, थंड झालेलं आहे ना, त्यामुळे थंड पाण्याने आंघोळ करायची अजिबात माझी इच्छा होत नाही. संध्याकाळी पण मी विचार करते थंड पाण्याने आंघोळ करेल, पण मी संध्याकाळी पण घरी आल्यावरती गरम पाण्यानेच आंघोळ करते. आणि त्यासाठी मी एका गॅसवरती पाणी छान तापत ठेवलेलं आहे. तोपर्यंत बाहेर मस्त उजाड झालेला आहे, उजाडलेला आहे. मस्त पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला हळूहळू ऐकू येत असेल. खूप छान असं वातावरण झालेलं होतं. आणि नंतर मग म्हटलं चला आता आपलं सकाळचा टिफिनचं काम तर झालं आहे, पण दुपारच्या जेवणाचं काम तर बाकी आहे अजून. तर सगळं किचन पहिलं आवरून घेतलं, कारण भाकरी घातल्यावर थोडंसं पीठ वगैरे उडतं, ते पाणी वगैरे पडतं. म्हणून मी आधी पहिलं परत किचन पुसून घेतलं, गॅस वगैरे पुसला. तर ते थोडंसं क्लीन झालं का जरा स्वयंपाक करायला मजा येते आणि छान वाटतं, असं बरं वाटतं. म्हणून मी इथे पिठी करायला घेतलेली आहे. पिठी करताना त्यामध्ये ना फोडणीला कांदा किंवा मिरची घालायची. कांदा मिरची दोन्ही घातलं तरी चालतं. काही जणं लसूण घालतात, काही जणं कढीपत्ता पण फोडणीला घालतात, पण मी कांदा आणि मिरची नेहमी फोडणीला घालते, तर त्याने टेस्ट खूप छान येते. आणि ते पीठ आहे ना छान पाण्यामध्ये ना घोळून घ्यायचं. तुम्ही दोन चमचे जरी पीठ घेतलं तरी त्याची जवळजवळ टोपभर अशी पिठी होते, दोन ते तीन चमच्याची. कारण की ते पीठ ना खूप फुलतं पाण्यामध्ये टाकल्यावरती, जरा जेव्हा कड येतं, गरम होतं ना, तेव्हा ते छान असं फुलतं, मस्त घट्ट होतं, थिक होतं खूप. तर त्यामुळे त्यात जेवढं तुम्हाला घट्ट हवे त्याप्रमाणे तुम्ही ती घट्ट पिठी करू शकता.
आणि मी ह्याच्या आधी पण पिठीची रेसिपी शेअर केलेली आहे बरं का, तुम्ही तिथे जाऊन पण तुम्ही बघू शकता पिठी कशी बनवायची. कारण मालवणमध्ये कोकणी लोकांची ही खूप आणि उत्कृष्ट अशी पिठी भाताची रेसिपी आहे, त्यांना ती खूप आवडते आणि मालवणमध्ये कोकणामध्ये खूप प्रमाणात केली जाते. म्हटलं ना की आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी पिठी भात त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये हे असतंच. तर मी अशा प्रकारे पिठीला फोडणी घातली, मीठ वगैरे सगळं घातलं त्याच्यामध्ये, वरतून कोथिंबीर घातली आणि नंतर मग एका साईडला भात करायला ठेवलेला, भात पण शिजला. तर अशा प्रकारे सगळी कामं माझी आवरून झालेली. म्हटलं चला वेळ थोडासा आहे तर पटकन आपली भांडी आवरून घेऊया, कारण भांड्यांचा किचनमध्ये पसारा पडलेला. नाहीतरी समीर घरी होताच, दुपारच्या वेळेस तो उठल्यावर त्यांनी घातलीच घासली असते, पण म्हटलं चला माझ्याकडे वेळ आहे म्हणून मग मी करून जाते सगळी कामं. ऑलमोस्ट मी सकाळची सगळी कामं करूनच जाते ऑफिसला, किंवा तरी झाडू म्हणजे मॉप वगैरे मारायचा, तर झाडू तर मी रोजच मारते, पण मॉप मारायचा किंवा तरी राहिला तर मी संध्याकाळी आल्यावरती मारते, किंवा माझा लेक किंवा तरी असं मारतो, त्याला टाईम मिळाला किंवा त्याचा मूड असेल तर तो नक्की करतो. म्हटलं चला इथे वेळ आहे तर पटापटा भांडे घासून घेऊया, कारण तो परत किचनमध्ये पसारा दिसणार, म्हणून मी पटापटा सगळी बेसिनमधली भांडी आवरून घेतली. आणि म्हटलं संसार हा दोघांनी करायचा असतो, तर म्हटलं चला आज एकाला आपण आराम देऊया, आपण एकानेच कामं करूया. कारण
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चला मंडळी, बाय.
It's all.